श्याम बैसाण्याच्या अभिलाषाला हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या अनुषंगाने मी लिहिलेलं नवीनच आहे. अस्मिता. समतेचा नांगर ममतेचे बीज घेऊन, समतेचा नांगर ममतेचे बीज घेऊन बंधुत्वाचा ढोल वाजवत वाजवत संविधानाचा जागरणाचा संदेश देत देत फिरणार आहोत. जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान. अंधश्रद्धेला सनातनी वृत्तीला, अंधश्रद्धेला सनातनी वृत्तीला, कर्मकांडाच्या घाणेरड्या प्रवृत्तीला सजगतेची झालर पांघरून तुतारीच्या स्वरासारखे निनादणार आहे. चौकात चौकात जाऊन भविष्यकाळाची भविष्यकाळाचा वेध घेणारा आवाज. जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान. मतदानाच्या अधिकाराची शान, मतदानाच्या अधिकाराची शान, सर्व धर्म समभाव सांगणार संविधान. जे आता बैसानांनी जो परिवार निर्माण केलेला आहे तो आपण पाहिला. सर्व धर्म समभाव सांगणारे संविधान शस्य श्यामला सुजला, शस्य श्यामला सुजला करणारा हा आविष्कार, लोकशाहीच्या एकतेचा हा जीव की प्राण, गुंजवू गल्ली बोळी मना मनात. जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान. अशोक चक्राला गतिमान करणारा, अशोक चक्राला गतिमान करणारा तिरंग्याचा तीन रंगाचा हा महिमा. अशोक चक्राला गतिमान करणारा तिरंग्याचा तीन रंगाचा हा महिमा, बोधिसत्वाच्या वाणीचा हा सरताज आला. बोधिसत्वाच्या वाणीच्या ह्या सरताजाला प्रथम भारती अंतिम भारती, प्रथम भारती अंतिम भारती हा वदणारा तुमच्या आमच्या अस्मितेचे गुणगान. जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान.